नमस्कार मैत्रिणींनो, आमच्या Old is Gold म्हणजेच जुनं ते सोनं या चॅनलवरती मी प्रतिभा तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, मी लग्नगीतं सादर करत आहे. तर लग्नामध्ये चुडा भरणे म्हणजेच बांगड्या भरणे हा एक विधी असतो. तर हा सुद्धा विधीपूर्वक केला जातो. तर नवरी मुलीला तसेच नवरी मुलीच्या आईला चुडा भरतात. इतर शेजारी पाजारी नातेवाईक सगळ्यांनाच शगुनाच्या म्हणून अशा पाच पाच बांगड्या भरल्या जातात. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माहिती आहे का की नवरी मुलीचा जो चुडा असतो तो हिरवा कंद का असतो किंवा तो हात भरून का असतो, तेवढ्या चार बांगड्या का नसतात किंवा लग्नातच हा चुडा का भरायचा असतो, त्याच्या मागेचं कारण काय किंवा त्याच्या मागे काय सांगण्याची पद्धत आहे. तर ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी नवरीचा चुडा याच्यावरती मी काही ओव्या सादर केल्या आहेत त्याच्यातून तुम्हाला मिळतील. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडल्यास एक लाईक नक्की करा, कमेंट करूनही सांगू शकता. चला तर मग पाहूया चुड्यावरच्या ओव्या.
वरमाईचा न चुडा माझा चुडाव बांधणीचा, चुडाव बांधणीचा माझा चुडाव बांधणीचा. वरमाईचा न चुडा माझा चुडाव बांधणीचा, चुडाव बांधणीचा माग रैवास चांदणीचा, चुडाव बांधणीचा माग रैवास चांदणीचा. वरमाईचा न चुडा माझा चुडाव दाटणीचा, चुडाव दाटणीचा माझा चुडाव दाटणीचा. वरमाईचा न चुडा माझा चुडाव दाटणीचा, चुडाव दाटणीचा माग रैवास पाटलीचा, चुडाव दाटणीचा माग रैवास पाटलीचा. वरमाईचा न चुडा काग भरी ना एक यली, भरी ना एक यली, काग भरी ना एक यली. वरमाईचा न चुडा काग भरी ना एक यली, भरी ना एक यली, बहीण रायली धाकयली. भरी ना एक यली, बहीण यायची धाकयली. वरमाईचा न चुडा काग भरी न काढूईनी, भरीन काढूईनी काग भरीन काढूईनी. वरमाईचा न चुडा काग भरीन काढूईनी. भरीन काढूयनी बहीण रायली थोरयली. भरीन काढूयनी बहीण रायली थोरयली. वरमाईचा न चुडा नका भरू तू लोकायाचा, भरू तू लोकायाचा नको भरू तू लोकायाचा. वरमाईचा न चुडा नको भरू तू लोकायाचा, नको भरू तू लोकायाचा भाऊ येऊ दे हक्कायाचा. नको भरू तू लोकायाचा भाऊ येऊ दे हक्कायाचा. वरमाईचा न चुडा नका भरू ग घाई घाई, भरू ग घाई घाई नका भरू ग घाई घाई. वरमाईचा न चुडा नका भरू ग घाई घाई, भरू ग घाई घाई उद्या मानाची भावजई. भरू ग घाई घाई उद्या मानाची भावजई. वरमाईचा न चुडा नका भरू धागा धुगाय, नका भरू धागा धुगा नका भरू धागा धुगाय. वरमाईचा न चुडा नका भरू धागा धुगाय. लाडका तिचा बंधू पैसे दियाला माग उभाय, लाडका तिचा बंधू पैसे दियाला माग उभाय. वरमाईचा न चुडा नका भरू काला कित्ताय, नका भरू काला कित्ता नका भरू काला कित्ताय. वरमाईचा न चुडा नका भरू काला कित्ता. लाडका तिचा बंधू पैसे दियाला पुढवताय, लाडका तिचा बंधू पैसे दियाला पुढवताय. हिग बारीक बांगडी तिच्या हाताला रुतली, हाताला रुतली तिच्या हाताला रुतली.
ही ग बारीक बांगडी तिच्या हाताला रुतली, हाताला रुतली बहीण भावात हुतली, हाताला रुतली बहीण भावात हुतली. बांगड्या भरू गेली हात देते मी राग राग, हात देते मी राग राग, हात देते मी राग राग. बांगड्या भरू गेली हात देते मी राग राग, हात देते मी राग राग, दाम देणारा पाठी माग, हात देते मी राग राग, दाम देणारा पाठी माग. बांगड्या भरू गेले बांगड्या भरते बारा बाराय, भरते बारा बारा, बांगड्या भरते बारा बाराय. बांगड्या भरू गेले बांगड्या भरते बारा बाराय. गुणाचा तिचा बाप छंद पुरवितो साराय, गुणाचा तिचा बाप छंद पुरवितो साराय. बांगड्या भरू गेले काही नाता तिच्या मनाय, इनाता तिच्या मना, काही नाता तिच्या मनाय. बांगड्या भरू गेले काही नाता तिच्या मनाय, इनाता तिच्या मना, मग दाखवी कोणा कोणाय, इनाता तिच्या मना, मग दावी ती कोणा कोणाय. बांगड्या भरू गेले हात भरुनी बिलवरी, भरुनी बिलवरी, हात भरुनी बिलवरी. बांगड्या भरू गेले हात भरुनी बिलवरी, हात भरुनी बिलवरी, छंद पित्याच्या जीवावरी, हात भरुनी बिलवरी, छंद पित्याच्या जीवावरी. ही ग बारीक बांगडी गोऱ्या हाताला दिसनाय, हाताला दिसना, गोऱ्या हाताला दिसनाय.
ही ग बारीक बांगडी गोऱ्या हाताला दिसनाय, हाताला दिसना दृष्ट झाल्याली सोसनाय, हाताला दिसना दृष्ट झाल्याली सोसनाय. ही ग बारीक बांगडी गोऱ्या हाताला चमक मारी, हाताला चमक मारी गोऱ्या हाताला चमक मारी. ही ग बारीक बांगडी गोऱ्या हाताला चमक मारी, गोऱ्या हाताला चमक मारी नार हौदाला पाणी भरी. गोऱ्या हाताला चमक मारी नार हौदाला पाणी भरी. नवरीचा ग चुडा का ग असे हिरवा कंद, असे हिरवा कंद का ग असे हिरवा कंद. नवरीचा ग चुडा का ग असे हिरवा कंद, लाडक्या ग लेकी सासरी डोकं ठेव शांत, लाडक्या ग लेकी सासरी डोकं ठेव शांत. नवरीचा ग चुडा का ग असे हात भरू, का ग असे हात भरू, का ग असे हात भरू. नवरीचा ग चुडा का ग असे हात भरू, लाडक्या ग लेकी सासरी हात नको उगारू, लाडक्या ग लेकी सासरी हात नको उगारू. नवरीच्या चुड्यात का ग असे कंगनी, असे कंगनी का ग असे कंगनी. नवरीच्या चुड्यात का ग असे कंगनी, लाडक्या ग लेकी तू तर पतीची संगिनी, लाडक्या ग लेकी तू तर पतीची संगिनी. नवरीच्या चुड्यात का ग असे बाई गोट, असे बाई गोट का ग असे बाई गोट. नवरीच्या चुड्यात का ग असे बाई गोट, लाडक्या ग लेकी संसार कर नीट, लाडक्या ग लेकी संसार कर नीट. नवरीच्या चुड्यात कागासे बिलवरू, असे बिलवरू कागासे बिलवरू. नवरीच्या चुड्यात कागासे बिलवरू, लाडक्या ग लेकी तू ग सासरची कुलवधू, लाडक्या ग लेकी तू ग सासरची कुलवधू. नवरीच्या चुड्याला काग झाकती दुपट्ट्यान, झाकती दुपट्ट्यान काग झाकती दुपट्ट्यान. नवरीच्या चुड्याला काग झाकती दुपट्ट्यान, लाडक्या ग लेकी संसार करणे टान, लाडक्या ग लेकी संसार करणे टान. नवरीचा ग चुडा काग वाजतो मंजूळ, वाजतो मंजूळ काग वाजतो मंजूळ. नवरीचा ग चुडा काग वाजतो मंजूळ, लाडक्या ग लेकी सासरी राहा तू सोज्वळ, लाडक्या ग लेकी सासरी राहा तू सोज्वळ, लाडक्या ग लेकी सासरी राहा तू सोजळ.